आमची शाळा आहे महाराणा प्रताप विद्यालय गोळे. तर सहभागी सर्व शिक्षक आहेत, आमचे मुख्याध्यापक आहेत R More sir, A H Patil, B G Patil आणि CR Patil. तर आमचा विषय आहे परिसर अभ्यास आणि त्याच्यामध्ये उपघटक घेतला आम्ही पाणी. आता सभोवतालच्या भौगोलिक वैशिष्ट्य, सामाजिक घटकांचे निरीक्षण तो करत असतो. आता त्याच्यामध्ये अध्ययन निष्पत्ती काय दिलेलं आपले पाण्याचे उपयोग सांगतो किंवा प्रदूषित पाणी थांबवण्यासाठी त्याचा उपयोग सांगतो. अशा प्रकारची अध्ययन निष्पत्ती करण्यासाठी आपल्याला चार स्तरावर त्याचे प्रश्न निर्मिती करायची. आपल्याला प्रकार, प्रश्नाचे प्रकार, त्याचा स्तर कुठला येतो आणि त्यानंतर त्याचे उद्दिष्ट कोणते साध्य होतील आणि परत त्याचा निकष, या गोष्टी आपल्या या ठिकाणी साध्य करायचे आहेत. त्याच्यामध्ये आता वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये आपण त्याला सहजपणे आपण विचारू शकतो की पाण्याचे स्रोत कोणते, आपल्याला पाणी कुठून कुठून मिळत असते, अशा प्रकारचा प्रश्न आपण विचारू शकतो. तर सहजपणे त्या प्रश्नाचं उत्तर तो देऊ शकतो. पाण्याचे उपयोग कोणते, आता पाणी आपण कशा कशासाठी वापरतो हे सहजपणे तो आपण या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. हा आला वस्तुनिष्ठ प्रश्न आणि त्याचा निम्न स्तरमध्ये त्याचा स्तर आला आणि उद्दिष्ट काय आलं, त्याचं ज्ञान, त्याला कितपत ज्ञान आहे याबद्दलचं ज्ञान आहे आणि त्याच्यासाठी काय करतो, निकष कशा झाला आपला आठवणे, मग तो आठवतो पाणी कोणकोणत्या कामासाठी कशासाठी आपण वापरतो तो आठवत असतो, जसं आपण आठवतो तशा पद्धतीने. त्यानंतर आहे लघुत्तरीय प्रश्न. आता लघुत्तरीमध्ये काय समजा पाण्याची तीन अवस्था कोणत्या, मग तो त्या पद्धतीने तो सांगेल द्रवरूप, वायुरूप आणि स्थायुरूप. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, त्याला माहित नसेल तो सहज सांगेल, आपण त्याला शिकवायचंय, समजून सांगायचंय. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आपल्याला कुठून मिळत असते, समुद्राचं पाणी पिण्यायोग्य आहे की नाही आपला? नाही, नाही ना, त्याच्यावर क्षार जास्त ते आपण पिऊ शकत नाही. तो सहज सांगेल की विहिरीतलं किंवा कुंपणालिकेतलं किंवा एखाद्या हा गोड समुद्र असेल त्याच्यातलं पाणी किंवा हा झऱ्यामधलं समुद्राचं चालणार नाही, हा नाही तर बाबा तुम्ही असं.
जरा. नाही.
त्यानंतर लघुत्तरीय प्रश्न, त्याच्यावर उपयोजन आणि मूल्यांकन करण्यासाठी आपण ते करू शकतो. त्यानंतर एक दीर्घोत्तरी प्रश्न म्हणजे मोठे प्रश्न. आता त्याच्यामध्ये पाणी शुद्ध करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात आपण त्याला त्या ठिकाणी सांगू शकतो, समजून सांगून, आणि पाणी प्रदूषण थांबवण्यासाठी आपण उपयोग किंवा उपाय सांगा, अशा प्रकारचे प्रश्न हे दीर्घोत्तरी प्रश्न आहेत आणि ते प्रश्न येतात उच्च स्तरामध्ये. पहिले घेतले निम्न स्तर वस्तू आपला लघुत्तरी दोन प्रश्न आणि खालचे जे दोघं प्रश्न आहेत आपण उच्च स्तर, आणि त्याच्यामध्ये नवनिर्मितीचा तो त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याचा निकष येतील विश्लेषण, त्याचं मांडणी तो त्या ठिकाणी करेल किंवा तो माहिती त्या ठिकाणी गोळा करेल आणि आपल्याला या ठिकाणी तो देईल. अशा प्रकारचा आमचा विषय होता परिसर अभ्यास. आमच्या गटाचं नाव आहे महाराणा प्रताप. ओके, धन्यवाद.